नमस्कार फ्रेंड्स, मी रुपाली. आज आपण आर्महोलला कशी फिनिशिंग द्यायची आहे हे बघणार आहोत. जर तुम्ही स्लीवलेस ब्लाऊज शिवत असाल तर त्यासाठी अस्तरच्या फॅब्रिकवर क्रॉसमध्ये पट्ट्या कट करून घ्यायच्या आहेत. एक पट्टी सरळ आणि एक आडवी ठेवून आपण क्रॉसमध्ये शिलाई देऊन घेणार आहोत. शिलाई देऊन झाल्यावर जे काही एक्स्ट्रा फॅब्रिक आहे ते कट करून घ्यायचं. अशी लांब अशी स्ट्रेट पट्टी तयार करून घेतली आणि आर्महोलला ती पट्टी पुरत आहे की नाही हे चेक करून घ्यायचं. फिटिंगच्या साईडला दोन्हीसुद्धा मार्जिन सेम आहे की नाही चेक करून पट्टी अर्ध्यामध्ये दु दुमडून घेतली. पाव इंच एवढं मार्जिन मार्क करून आपल्याला पाव इंच एवढ्या अंतराने शिलाई देऊन घ्यायची आहे. शिलाई देताना आपल्याला पट्टी खेचायची नाही, ताणायची नाही. पट्टी अलगद जसा आपला आर्महोलचा शेप आहे तशी ठेवत आपल्याला शिलाई देऊन घ्यायची आहे. जिथे जॉईंट दिलेला आहे पट्टीला तो जॉईंट ओपन करून शिलाई देऊन घ्यायची आहे. खूप छान अशी पट्टी अटॅच होते. पट्टी अटॅच झाल्यानंतर जे काही एक्स्ट्रा फॅब्रिक आहे ते कट करून घेतलं आणि तुम्ही पाहू शकता जिथे स्ट्रेट आहे तिथे पट्टी दबून बसली आहे, जिथे गोलाकार भाग आहे तिथे पट्टी अशी उभी राहिली आहे, म्हणजे पट्टी छान अटॅच झाली आहे. एक्स्ट्रा पार्ट कट करून घेतले आणि आता आपल्याला दाब शिलाई देऊन घ्यायची आहे. तोपर्यंत जर तुम्ही आपल्या चॅनलला सबस्क्राईब नसेल केलं तर नक्की करा. आणि ह्या ब्लाऊजचे फोटोसुद्धा मी लास्टला टॅग करत आहे, ते सुद्धा पहा किती छान फिनिशिंग येते. सो आता दाब शिलाई देऊन झाल्यानंतर आतमध्ये पट्टी दुमडून घ्यायची आणि आपल्याला शिलाई देऊन घ्यायची आहे. सो अशा पद्धतीने आर्महोलला खूप छान असं फिनिशिंग झालेलं आहे. सो व्हिडिओ आवडला तर लाईक करा, चॅनेलला सबस्क्राईब करा. भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. बाय.